श्री स्वामी चरित्र सारामृत प्रथम अध्याय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतारं दिगंबरं यतीर्वर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परम सुखन केवल ज्ञानमूर्ती दंदातीन गगन सदृश तन्मय छादिलक्ष्यम एकनित्य विमलचल सर्वदीक्षाशिभूतं भावातीत त्रिगुणरहित सद्गुरु तनमामि. जय जय श्री जगरक्षका, जय जयाजी भक्तपालका, जय जय कलिमलनाशका नादि सिद्धी जगद्गुरु. जय जय क्षीरसागर विलासा मायाचक्र चालका विनाशा शेषशयना अनंतवेशा नामातीत अनंता. जय जयाजी गरुड वाहना, जय जयाजी कमललोचना, जय जयाजी पतित पावना रमा रमान विश्वेशा. मेघवर्ण आकार शांत मस्तकी किरीट विराजित तोच स्वयंभू आदित्य तेज वर्णिले न जाय. विशाळ भाळ अर्कन नयन सरळ नाशिका हास्यवदन दंतपंक्ती कुंदकळ्या समान शुभ्रवर्ण विराजती. रत्नमाला हृदयावरी जे कोटी सूर्याचे ते हरी हेममय भूषणे साजरी कौतुक भस्मिनी विशेष वच्छला धनभूषण. तेची प्रेमळ भक्तीची खूण उदरी त्रिवळी शोभा समान. त्रिवेणी संगमा सारखी नाभिकलम सुंदर ती तेथे विद्या त्याची उत्पत्ती. की चराचरा जन्मदाती मूळ जननी तोची पै जानुपर्यंत करशोभती मनगटी कंकणे विराजती करकमलांची आकृती रक्तभंजा समान. भक्ता द्यावया अभयावर सिद्ध सर्वदा सव्यकर गदा पद्मा शंखचक्र चार हस्ती आयुधे कासे कशिला पीतांबर विद्युलते स तेज पार कर्दळी स्तंभा परिसुंदर वयजंग दिसताती. जेथे भक्तजन सुखावती ज्याच्या दर्शने पतित तरती त्याच्या रात्र द्याती नारदादी ऋषीवर्य. जाते कमला करे चुरित संध्या रांगा समान रक्त तळवे योग्य चिन्हे मंडित वर्णिती वेद सिनले. चौदा विद्या चौसष्ट कला ज्याते वर्णित थकल्या सकळा. ऐसा त्या परममंगला अल्पमती केवी वर्णू. नारदादी मुनीश्वर व्यास वाल्मिकादी कविवर लिहू न शकले महिमांवर ते ते पारम मी काय कहू. जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या त्याची कांता. जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमोदया. त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार. एकदंत परेशधर अगम्य लीला जयांची. जो सकळ विद्याचा सागर चौसष्ट कलांचे माहेर. रिद्धी सिद्धीचा दातार भक्त पालक दयाळू. मंगल कार्या करिता स्मरण विघ्ने जाती निरसोन. भक्त जा होई दिव्य ज्ञान वेदांतरा फळे कळे बा. सकल कार्यारंभी साना करीती ज्याच्या नामस्मरणा. त्याच्यावर प्रसादे नाना ग्रंथरचना करीती कवी. तया मंगलाशी साष्टांग नमन करुणी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होवो हे. जिचा वरप्रसाद मिळता मूळ पंडित होती तत्वता. सकळ काव्यार्थ येत हाता त्रिब्रह्मसूत नमियेली. गूढमती ती अज्ञान काव्याधिकांचे नसे ज्ञान. माते तू प्रसन्न होऊन ग्रंथरचना करवावी. जो अज्ञानी ती मिरनाशक अविद्या काळक छेक. जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य. जयाची या कृपे करुण सदिच्छा लाभे दिव्य ज्ञान. तेनेच सखी मानवपण येते सखी निश्चये. तेवी असता माता पितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य. चरणी त्यांची या नमस्कार वारंवार साष्टांग. मी मतिमंद अज्ञबाळ घेतली असे थोर आळ. ती पुरविणार दयाळ सद्गुरु राजा आपण जी. नवमास उदरी पाळिले प्रसव वेदनांचे सोसिले. कौतुके करून वाढविले रक्षिले आजवरी. जननी जनका समान अन्य देवता आहे कोण. वारंवार साष्टांग नमन चरणी तयांच्या करीत असे. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार. लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रय नमियेला. तीन मुखे सहा हात कळा पुष्पमाळा शोभत. कर्णिकुंडले तेजामित विद्युलते समान. कामधेनू आसुनी जवळी हाती धरिली असे जोळी. जो पाहता एका स्थळी कोणासही दिसेना. चार वेद होऊनी स्वान वस्ती समीप रात्रंदिन. ज्याचे त्रिभुवनी गगन मनोवेगे जात जो पर ज्या पर ब्रह्माशी नमन करुणी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण हो कृपेने आपुल्या. वाढला कलीचा प्रताप करू लागले लोकपाप. पावली भूमी संताप धर्मभ्रष्ट लोक बहु. पहा कैसे देव विचित्र आर्यावर्ती आर्यपुत्र. वैभवहीन झाले पार दारिद्र्य दुःखे भोगती. शिथिल झाली धर्मबंधने नास्तिक न मानिती वेदवचने. दिवसेंदिवस होमहवने कमी होऊ लागली. सुटला धर्माचा राजाश्रय अधर्म प्रवर्तका नाही भय. उत्तरोत्तर नास्तिकमय. भरतखंड जाहले नाना विद्या कला हस्तालागे गेला सकला. ऐहिक भोगेच्या बळावेल्या त्याने सुटला परमार्थ. धर्म संस्थापक कारणे युगायुगी अवतार घेणे. नानाविध वेश नटणे जगतपतीचे कर्तव्य. लोक बहु भ्रष्ट झाले, स्वधर्मा ते विसरले, नास्तिक मतवादी मातले आर्यधर्माविरुद्ध. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार, अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामीरूपे. कोठे आणि कोणत्या काळी, कोण्या जातीत कोणत्या कुळी, कोण वर्णाश्रम धर्ममुळी कोणासही कळेना. ते स्वामी नाम महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध, चमत्कार दाविले नानाविध. भक्त मनोरथ पुरविले त्यासी साष्टांग नमुनी, करी प्रार्थना कर जोडुनी आपुला विख्यात महिमाजनी. गावयाचे योजिले तुमचे चरित्र महासागर, पावेन कैला कैसा पैलतीर. परी आत्मसार्थक करावया साचार, मी न तेथे झालो. तेव्हा अफाट गगना समान अगाध आपुले महिमान. अल्पमती मी अज्ञान आक्रमण करू.